कल्याण डोंबिवली पालिकेच्या शून्य कचरा मोहिमेच्या दिवाळीनंतरचा फज्जा पाहायला मिळतोय. जागोजागी कचऱ्याच्या ढिगामुळे शहराच्या अस्वच्छतेमध्ये भर पडत आहे. तक्रारीनंतर कचरा उचलला जाईपर्यंत साचलेले ढीग आजूबाजूच्या रहिवाशांसाठी डोकेदुखी ठरत असून प्रशासनाची अंमलबजावणी तोकडी पडत असल्याचा आरोप त्रस्त नागरिकांकडून होत आहे. लोकप्रतिनिधींकडून तक्रारी केल्यानंतर हा कचरा उचलला जातो, मग लोकप्रतिनिधींनी सकाळ संध्याकाळ कचऱ्याच्या मागे फिरायचे का, असा त्रासिक सवाल करताना नगरसेवक सुधीर बासरे यांनी आम्ही प्रशासनाकडे कचरा साठवण्याची मागणी केली होती, कचऱ्या कुंड्या नव्हे. लोकांना सेवा न देता प्रशासनानं आमच्याकडून सहकार्याची अपेक्षा ठेवू नये असा गंभीर इशारा दिला आहे. दरम्यान या प्रकरणी पालिकेचे उपायुक्त रामदास कोकरे यांनी दिवाळीनंतर शहरातील कचऱ्यात वाढ झाल्याचं मान्य करत पुन्हा प्रभागवाईज नागरिकांच्या बैठका सुरू करण्यात आल्या. कचरा वर्गीकरणातील त्रुटी दूर करून मोहीम यशस्वी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. तर प्रभागातील कचरा उचलण्यासाठी घंटागाड्यांचं वेळापत्रक निश्चित करत हे वेळापत्रक स्थानिक लोकप्रतिनिधींमार्फत नागरिकांपर्यंत पोहोचवणार असून दर्शनी भागात देखील गाड्यांचं वेळापत्रक लावलं जाईल. नागरिकांना कचरा संदर्भात काही समस्या असल्यास त्यांनी आपल्याशी मोबाईलद्वारे थेट संपर्क साधून त्रुटी दूर करून घ्याव्यात असं आवाहनही केलं आहे.
एकीकडे महापालिका सांगते शून्य कचरा मोहीम. साहेब, शून्य कचरा मोहिमेचा अर्थच समजत नाही. हा का शून्य कचरा मोहीम आहे का? ही परिस्थिती बघा, ही दररोजची परिस्थिती असते. आम्ही जेव्हा तक्रार करणार तेव्हा यांची माणसं येतात, उचलतात. म्हणजे आम्ही दररोज सकाळ संध्याकाळ हेच कामं करायचं का? रात्री 12ला हीच परिस्थिती असते, सकाळी 6 वाजता पण हीच परिस्थिती असते. म्हणजे आम्ही तक्रार केल्याशिवाय कचरा उचलला जात नाही. ठेकेदाराकडे घंटागाड्या नाही आहेत, RC गाड्या नाही आहेत, लेबर नाहीत, सगळं कमी केलं. 100-150 कोटीचा हा ठेका दिलेला आहे. आज ही परिस्थिती बघा, कसं लोकांनी जगायचं. आणि यातलाच कचरा जो काही असतो, मच्छीचा मटणाचा कचरा, तो रात्री कुत्रे लोकांच्या दारात नेतात. लोक रात्री 12 वाजता फोन करतात. सगळं 100-200 फुटापर्यंत अस्ताव्यस्त कचरा पसरलेला राहतो. आणि कचरा बघा तुम्ही आता बघा, समोर एकत्र कचरा जातोय. वर्गीकरण कुठे केलं जातं सांगा? नागरिकांना सांगतात वर्गीकरण करा, नागरिक वर्गीकरण करतात बिचारे मेहनत घेऊन वेळ काढून, आणि डम्पिंगला जाताना तो एकत्रच जातो. म्हणजे काय आहे? ही लोकांची दिशाभूल नाही का? हां.
आता आम्ही परत वार्डवाईज आणि सोसायटीवाईज बैठकांचं आता परत शेड्यूल केलेलं आहे आणि आम्ही आता त्यात प्रत्येक वार्डवाईज आता बैठका आणि कुठं कुठं त्रुटी आहेत, त्या त्रुटी दूर करण्यासाठीच आम्ही त्याचं अनालिसिस करून त्याच्या दुरुस्ती करून हे स्पॉट टोटली बंद होतील हे आम्ही यावर लक्ष केंद्रित करत आहोत. त्यासाठी आता गाड्यांचे वेळापत्रक त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींना दिलेलं आहे आणि आता चौका चौकात त्याचं टाईम टेबल दर्शनी भागातसुद्धा लावत आहोत. आणि यातून काही अडचणी असतील तर नागरिकांशी थेट संवाद साधण्यासाठी आम्ही आमचा मोबाईल क्रमांकही सगळ्यांना दिलेला आहे. तर त्यातील काही ज्या त्रुटी असतील त्या नागरिकांनी आमच्यापर्यंत पोहोचवाव्यात, ते त्रुटी दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.